वडणगे तालुका करवीर येथे शेतकरी सेवा आणि मास्तर पॅनलच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आगामी निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचा मेळावा घेण्यात आला. यामध्ये मास्टर पार्टीचे नेतृत्व करणारे पं
पाणी पुरवठा चेअरमन श्री बाजीराव सदाशिव पाटील, तर पंचायत समिती माजी सदस्य श्री इंद्रजित वसंत.
पाटील आणि छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना पतसंस्था चेअरमन श्री विलास कचरे हे उत्सुक असून पंचायत समितीसाठी श्री अजित संभाजी रणदिवे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष, शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर हे उत्सुक असून यामध्ये कोणाच्या गळ्यात आमदार चंद्रदीप नरके जिल्हा परिषदची माळ आणि कोणाच्या गळ्यात पंचायत समिती माळ पडणार याकडे वडणगेसह अकरा गावचे लक्ष असून मोठी चुरस होण्याची शक्यता आहे. या मेळाव्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. स्वर्गीय शेतकरी सेवा पॅनलचे कैलासवासी सदाशिव पाटील मास्तर यांच्याही फोटोचे तंटामुक्त माजी अध्यक्ष कृष्णात जवदाळ, लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील, राजाराम कारखाने माजी संचालक तानाजी पाटील, उपसरपंच जयवंत कुंभार, राजाराम कारखान्याचे संचालक सर्जेराव बोने पाटील, सुभाष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके आपल्या भाषणात म्हणाले, वडणगे, आंबेवाडी, चिखली व तालुक्याचे जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना मी संघटनेच्या माध्यमातून गाय दूध अनुदानासाठी सर्वच दूध उत्पादकांना मोलाचे सहकार्य केले. त्याची पोचपावती मला दूध उत्पादक देणार आणि यामध्ये पंचायत समिती श्री ज्योतिराम घोडके यांना तिकीट नेत्यांनी द्यावे असे शेतकरी आणि दूध उत्पादक यांनी या मेळाव्यादरम्यान सांगितले. या कार्यक्रमासाठी वडणगेतील भाजपचे बाळासाहेब पाटील, मुनवर मुल्ला, शहाजी पाटील, बाळासाहेब पाटील, तंटामुक्त अध्यक्ष पंडित चौगले, दीपक पाटील, पंचायत समिती माजी सदस्य वैशालीताई पाटील, शिवसेना रिपब्लिकन पार्टी शेतकरी संघटना Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना मास्तर पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने कृषीराज हॉल वडणगे येथे उपस्थित होते. प्रास्ताविक सयाजी घोरपडे, आभार सूरज पाटील यांनी मानले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
लोकांचा उत्साह प्रतिसाद आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेमाध्यमातून काम करत असताना मी अनेक वक्त्यांना सांगितले, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना वडणगेमध्ये मोठी आणि संघटनेचा प्रत्येक वेळा तुम्ही नावाचा उल्लेख करत जावा, कारण जे आपले दूध उत्पादक जे आहे त्यांना चांगला न्याय मिळाला आहे. Kolhapur च्या माध्यमात जिल्ह्याच्या माध्यमातून विचार जर केला, आंबेवाडी चिखली आणि वडणगेमध्ये शंभर टक्के मी पंचायत समिती नाना तुमच्या नेतृत्वाखाली लढवणार आहे, माझी इच्छा आहे.
की जेणेकरून मला अनेक रिप्लाय आले, अनेक मला मॅसेज आले. शेतकरी संघटना दूध उत्पादक संघटने माध्यमांना काम करत असताना संगीता वहिनींनी मला खरोखर माझ्यावरती राहायला घर नाही पण गुंठाभर रान नाही, पण माझं नाव अख्ख्या महाराष्ट्रात आहे आणि वडणगे म्हटलं का ओटावर नाव येते ते सुतराम घोडक्यांचं येते. आणि मला मोठे करण्याचं कारण म्हणजे सर्जेराव बने, सुभाष पाटील, संगीता वहिनी, शहाजी बापू आणि मला वाटतं आमचे नेते बाजीराव पाटील नाना, तुमच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना माझ्या प्रेम करणारे खरोखर सुरेश पाटील आणि फक्त मावडीचे ग्रुप Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटने माध्यमातून मी काम करत असताना मी पंचायतसाठी शहाजी बापूंनी पण मला अनेक वेळा सांगितलं की मी कुणाच्या दबावाखाली काम करत नाही, कुणाच्या झेंड्याखाली काम करत नाही, मी पत्रकार म्हणून काम करतोय. संगीता वहिनी माझं नाव लौकिक केलंय, घरात राहायला सुद्धा मला घर नाही, पण तंटामुक्तीमध्ये मला सदस्य म्हणून घेतलंय. या कामाची पोचपावती म्हणून मी पंचायत समितीला उत्सुक आहे आणि माझ्या माध्यमाने जिल्हा परिषद जो उमेदवार असेल, मग भैया असतील किंवा नाना असतील, हे दोन्ही पण उमेदवार आपल्या मनशाने भरघोस मताने निवडून द्यावी एवढी विनंती करतोय. थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.